अलीकडच्या काळामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांची अशी तक्रार आहे की पंजाबराव डख साहेबांचा अंदाज हा चुकत आहे. तर अशा लोकांसाठीच आजचा व्हिडिओ हा तयार केलेला आहे. या व्हिडिओमधून आज आपल्याला पंजाबराव डख यांचा हवामान अंदाज चुकतो की बरोबर येतो हे समजून जाईल. तर मित्रांनो, चला पाहूया हा व्हिडिओ.
नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव, तालुका शिरूर, जिल्हा परभणी. मी आहे माझ्या गावातल्या शेतात आणि हे आहे माझं चण्याचं शेत. म्हणजे हरभरा करण्यासाठी हे आसुदी रान ठेवलेलं आहे, म्हणजे खाली रान ठेवलेलं आहे. असं रान ठेवल्याच्यानंतर त्या हरभऱ्याला जास्त उतारा येतं म्हणून त्या ठिकाणी मी एक अंदाज देत आहे. तर आज सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, तुम्ही बघा आज हे परभणी जिल्ह्यातला आज दहा वाजलेत, तीन वाजून जवळपास अठरा अठरा मिनिट झाले. तर तर कडक ऊन पडलेलं आहे आमच्या परभणी जिल्ह्यात. तर इकडं परभणी जिल्ह्यातले मला खूप शेतकऱ्याचे फोन आले म्हणून लगेच त्यांच्या माहितीच तो व्हिडिओ टाकण्यासाठी माझ्या शेतामध्ये आलो. तर आजपासून तेवीस ऑगस्ट म्हणजे आजपासून आमच्या परभणी जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, आज रात्रीच्या आपल्या परभणी जिल्ह्यात विजेच्या कडकडासह पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. आपल्या परभणी जिल्ह्यातच नाही येणार तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा सगळ्या विभागामध्ये म्हणजे आज तेवीसपासून ते सत्तावीस तारखेपर्यंत चांगला शेतातून असं पाणी बाहेर निघाला असा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात. आपण आ आजचा व्हिडिओ झाल्यानंतर लगेच उद्या त्याला ह्या शेतातून पाणी वाहताना एक पुन्हा उद्या एक व्हिडिओ देणार आहेत म्हणून हे देखील सांगू इच्छितो. कारण अभ्यासक आज आहे चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. कालच आपण तेवीस तारखेला एक व्हिडिओ टाकला होता उन्हाच्या पाऱ्यामध्ये दुपारा की की या ठिकाणी म्हणजे आज इथं म्हणजे कुरडई सूर्यदर्शन झालेले परभणी जिल्ह्यात आणि परभणी जिल्ह्यात खूप पाऊस पडणार आहे, शेतकऱ्याला जीवदान भेटणार आहे. आणि या ठिकाणी म्हणलं होतं की या ठिकाणी उद्या पाणी साचलेलं दिसल. बघा हे शेतामध्ये इतका पाऊस पडलेला आहे आणि हे माझ्या हरभऱ्याचं शेत सगळं पाणीच पाणी झालेलं आहे. तर या
तर मित्रांनो, या व्हिडिओमधून आपल्याला समजूनच आलेले असेल की पंजाबराव डख यांचा हवामान अंदाज हा अजूनही किती योग्य व अचूक आहे ते. पंजाबराव डख साहेबांविरोधात चालवण्यात येत असलेल्या चुकीच्या बातम्यांमुळे चुकीचे व जुने व्हिडिओ बरेच लोक पोस्ट करतात, त्यामुळेच पंजाबराव डख यांचा हवामान अंदाज चुकला आहे असे शेतकऱ्यांना वाटते. यामुळेच पंजाबराव डख यांचे अंदाज चुकीचे ठरवण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, पंजाबराव डख यांचा हवामान अंदाज कसा असतो हा आजच्या व्हिडिओमधून आपल्याला समजून आलेलेच असेल. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.